Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचे नाव आहे चांगदेवांचेगर्वहरण. तुम्ही अंकुर चॅनलवरची रेड्याचे वेदपठण ही गोष्ट पाहिलीत का? पैठणमध्ये ज्ञानेश्वरांनी धर्मसभेला दाखवून दिले की सर्वांचा अंतरात्मा एकच असतो आणि तो शुद्धच असतो. मग धर्मसभा प्रमुख ज्ञानेश्वरांनाच शरण आले आणि एक शुद्धीपत्र तयार करून दिले. सर्वांना कळून चुकले होते की निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही चार भावंडे साधीसुधी नाहीत, तर त्यांच्यात दैवी अंश आहे. पैठणहून निघालेली ही भावंडे धर्मप्रसार करीत करीत आळंदीमध्ये परतली. एव्हाना या चारही भावंडांची कीर्ती सर्वदूर पसरली होती. ही कीर्ती योगीराज चांगदेवांच्या कानावर आली. तुम्हाला माहिती आहे का कोण होते हे चांगदेव? गोदावरी नदीच्या किनारी पुणतांबे हे गाव वसले आहे. तिथल्या आश्रमात हे चांगदेव नावाचे योगी राहायचे. तुम्हाला माहिती आहे त्यांचं वय किती होतं? चौदाशे वर्ष. श्री शंकराची चांगदेवांवर मोठी कृपा होती. चौदा विद्या आणि चौसष्ट कला यात निपुण असणारे हे चांगदेव खूप अहंकारी होते. त्यांना अजून गुरु न मिळाल्यामुळे आत्मज्ञान प्राप्त झाले नव्हते. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताबाई यांची कीर्ती ऐकून चांगदेवांनी विचार केला.
आपले वय चौदाशे वर्ष. दरवेळी जेव्हा जेव्हा यमराज समोर प्रकटले तेव्हा तेव्हा आपण समाधी लावून आपला आत्मा ब्रह्मांडात लपवला आणि मृत्यूला परतवून लावले. एवढी मोठी आपली सिद्धी. परंतु आपल्याला अजून आपल्यापेक्षा सामर्थ्यवान सद्गुरू भेटला नाही. आपले ज्ञान अपुरेच आहे. या चार भावंडांची एवढी मोठी कीर्ती, कोण आहे तेवढी योगसिद्ध मुले, हे पाहायलाच हवे.
मग त्यांनी आपल्या एका शिष्याला सांगितले.
हे बघ, मी एक पत्र लिहून देतो, ते तू आळंदीला घेऊन जा. तिथे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि ती छोटी मुलगी मुक्ता हे चौघे असतील. त्यांना हे पत्र नेऊन दे. मी एवढा मोठा वयाने मी या लहान मुलांना भेटायचं बरोबर नाही. आधी पत्र पाठवू, त्याचे उत्तर काय येते ते बघू आणि मग भेटायला जाऊ.
मग चांगदेव कागद आणि लेखणी घेऊन पत्र लिहायला बसले. पत्र लिहायला सुरुवात केली.
सुरुवातीला जो मायना लिहितात ना, त्यात काय लिहावे हा ते विचार करू लागले.
ही मुले आपल्यापेक्षा कितीतरी लहान आहेत वयाने. आपण लहान मुलांना चिरंजीव असेच संबोधूयात. परंतु त्यांचे योग सामर्थ्य प्रचंड आहे असं ऐकलंय, तर मानाने ते मोठेच. मग तीर्थरूप असे संबोधूयात का? पण अजून त्यांचे सामर्थ्य आपण कुठे अनुभवलंय? मग काय करूयात बरं?
पत्राची सुरुवात करतानाच चांगदेव खूप गोंधळून गेले. शेवटी कागद कोराच ठेवला, तसाच गुंडाळला आणि शिष्याकडे दिला.
जा, लवकर आळंदीला हे पत्र घेऊन जा.
शिष्य पाहतच राहिला. कोरा कागद. तसाच तो कागद घेऊन आळंदीला गेला. इथे आळंदीमध्ये हे चौघे जण आपल्या झोपडीत बसले होते. चांगदेवांचा शिष्य तेथे येऊन पोहोचला आणि म्हणाला,
येथे निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ता हे राहतात का?
होय, आम्हीच आहोत. आपण कोण?
शिष्याने मग आपल्याकडचे पत्र निवृत्तीनाथांना दिले आणि म्हणाला,
मी योगसिद्ध परमपूज्य श्री चांगदेव महाराजांचा शिष्य. माझ्या गुरूंनी हे पत्र लिहिले आहे आणि ते तुम्हाला द्यायला सांगितले आहे. त्याचा स्वीकार करावा.
दादा, कोण हे चांगदेव?
मुक्ते, हे योगीराज चांगदेव, मोठे शिवोपासक, चौदा विद्या, सहा शास्त्रे आणि चौसष्ट कलांचे ज्ञाता, चौदाशे वर्षांचे हटयोगी, प्रचंड मोठी सिद्धी प्राप्त झालेले महायोगी पुरुष म्हणजे हे चांगदेव.
मग निवृत्तीनाथांनी ते पत्र उलगडून पाहिले. कोरे पत्र पाहून किंचित हसत त्यांनी ते ज्ञानेश्वरांना दिले. ज्ञानेश्वरांनी पण ते पत्र पाहिले आणि गप्प राहून हसून ते सोपानदेवांना दिले. ते पाहून मुक्ता म्हणाली,
अरे दादा, काय लिहिलंय रे पत्रात? तुम्ही का हसताय? सांग ना रे दादा.
सोपानदेवांनी पण ते पत्र पाहिले आणि मुक्तेकडे दिले आणि म्हणाले,
दादा, यात तर काहीच नाही लिहिलंय की. पुढे मागे कागद कोराच आहे.
मग मुक्तेने पण कागद पाहिला आणि निवृत्तीदादाला म्हणाली,
हो की, चौदाशे वर्ष तपश्चर्या करूनही चांगदेव या कागदासारखेच दिसतायत, कोरे. यमापासून पळाले, पण अहंकाराने गाठलेच आहे की त्यांना. खरंच हे तर चौदाशे वर्षांचं बाळच आहे की.
मुक्ते, वय आणि ज्ञान यांचा काही संबंध नसतोच ग. गुरु न मिळाल्यामुळे सर्व सिद्धी प्राप्त होऊनही ज्ञान अपूर्णच राहिले आहे चांगदेवांचे.
ज्ञानेश्वरा, आलेल्या पत्राला असे उत्तर लिही की ज्याने चांगदेवांना आत्मबोध होईल.
ज्ञानेश्वरांनी मग आपल्या गुरूंना म्हणजे निवृत्तीनाथांना नमस्कार केला आणि पत्राचे उत्तर लिहिण्यास सुरुवात केली. स्वस्ती श्री वटेशू असे संबोधून त्यांनी चांगदेवांना आत्मज्ञान समजवणारे पासष्ट ओव्यांचे पत्र लिहिले. या पत्राला चांगदेव पासष्टी असे म्हणतात. मग हे पत्र घेऊन चांगदेवांचा शिष्य चांगदेवांकडे परतला. चांगदेव वाटच पाहत होते. शिष्य येताच त्यांनी पत्र उलगडून पाहिले. मजकूर वाचून त्यांना ज्ञानेश्वरांच्या बुद्धिमत्तेची प्रचिती आली. पण मजकुराचा नक्की अर्थ काही कळेना. मग त्यांनी शिष्याला विचारले,
कशी दिसत होती रे ती मुले? काय म्हणाली?
कोवळ्या वयाची मुले आहेत अगदी. तुमच्यासारखा आश्रम आणि शिष्यगण नाही, झोपडीतच राहतात, पण फार तेजस्वी आहेत.
हे ऐकून चांगदेवांची उत्सुकता फारच वाढली. मग ते आपल्या शिष्याला म्हणाले,
आपण उद्याच आळंदीला निघूयात. तयारी करा. पाहूनच येऊ कोण आहेत ही मुले.
मग सर्व शिष्यांनी जंगी तयारी केली. ढोल ताशे तुतारी सनई वाजवत, ध्वज पताके फडकवत, शंखनाद करत, वाजत गाजत चौदाशे शिष्यांच्या ताफ्याला घेऊन चांगदेव आळंदीकडे निघाले. स्वतः चांगदेव एका मोठ्या वाघावर बसले होते. त्यांनी हातात विषारी नागाला पकडले होते. इतक्या हिंस्त्र प्राण्याला आपण कसे वश केले आहे हेच चांगदेवांना यातून दाखवायचे होते. आळंदी जवळ येताच चांगदेवांनी आपल्या शिष्याला निवृत्तीनाथांकडे धाडले. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ता त्यावेळी त्यांच्या झोपडीजवळच्या एका भिंतीवर ऊन खात बसले होते. तेवढ्यात चांगदेवांचा शिष्य तेथे पोहोचला. शिष्य निवृत्तीनाथांना म्हणाला,
आमचे गुरु श्री Changdevmaharaj हे वाघावर बसून आपल्या भेटीला येत आहेत.
निवृत्तीदादा, एवढे मोठे योगीराज आपल्याला भेटायला येत आहेत. आपणही त्यांना भेटायला जायला हवं.
बरोबर आहे. आपण त्यांच्या स्वागतासाठी जाऊयात.
पण ते वाघावर बसून येत आहेत. आपण त्यांना कसे सामोरे जाऊयात?
मुक्ते, आपण या भिंतीवर बसूनच जाऊयात की भेटायला. सद्गुरुनाथा, मला आज्ञा द्या.
मग निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना मानेनेच संमती दिली. ज्ञानेश्वरांनी भिंतीला स्पर्श केला, ओंकाराचे उच्चारण केले.
ओम.
आणि भिंतीमध्ये चैतन्य निर्माण झाले की ते भिंतीला म्हणाले,
भिंतीबाई, चल ग, आम्हाला चांगदेव महाराजांकडे घेऊन चल.
आणि काय झाले? बघता बघता भिंत जमिनीपासून मोकळी झाली की मातीचा धुराळा उठला आणि भिंत आकाशात उडू लागली. भिंत थेट चांगदेवांच्या दिशेने जाऊ लागली. एक निर्जीव भिंत आकाशात उडताना पाहून गावकरी आश्चर्यचकित झाले. सगळे ज्ञानेश्वरांचा जय जयकार करू लागले.
ज्ञानेश्वर महाराज की ज्ञानेश्वर महाराज की.
जय! जय! ज्ञानेश्वरांचा जय जयकार ऐकून चांगदेव ज्ञानेश्वरांना शोधू लागले. सगळे गावकरी आकाशात पाहतायत हे पाहून चांगदेव पण वर पाहू लागले. तर त्यांना भिंतीवरून येणारी ही चार भावंडे दिसली. ते आ वासून पाहतच बसले. त्यांच्या मनात आले की आपण सजीव प्राण्यांना वश केलंय, पण या ज्ञानेश्वरांनी तर निर्जीव भिंतच चालवली. तोच ती भिंत हलकेच खाली उतरली आणि जमिनीवर एके ठिकाणी स्थिर झाली. तत्काळ चांगदेव वाघावरून उडी मारूनच पळत आले आणि त्यांनी योगसिद्ध ज्ञानेश्वरांचे पाय धरले. चौदाशे वर्षांच्या चांगदेवांचा अहंकार ज्ञानेश्वरांचे सामर्थ्य पाहून गळून पडला. धन्य ते योगीराज ज्ञानेश्वर महाराज. पुढे हे चांगदेव म्हणजे चौदाशे वर्षाचे बाळ मुक्ताबाईंचे शिष्य बनले. त्यांनी आपली सर्व तपश्चर्या, विद्या, सिद्धी सर्व मुक्ताबाईंच्या चरणी अर्पण केले. अहंकार कधीही करू नये ही शिकवण आपल्याला या गोष्टीतून मिळते. तुम्हाला माहितीये, आजही ही भिंत आळंदीपासून जवळच असलेल्या वडगाव चौकात आहे आणि तेथून जवळच विश्रांत वड हे ठिकाण चांगदेव आणि ज्ञानेश्वर यांच्या भेटीचे स्थळ म्हणून ओळखले जाते.